पलूस तालुक्यातील धनगावच्या माजी सरपंचानं नदी प्रदूषण रोखण्यासाठी सर्पदंशाने दगावलेल्या पत्नीच्या राखेने वृक्षारोपण करत नदी प्रदूषण रोखलंय. मृत्यूनंतर होणाऱ्या परंपरागत चालत आलेल्या विधी परंपरांमुळे पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळण्यासाठी पलूस तालुक्यातील धनगाव गावातील साळुंखे परिवार व नागरिकांनी एक धाडसी पाऊल उचलून समाजाला सकारात्मक दिशा दिली आहे. रक्षा विसर्जनावेळी कृष्णा नदीपात्रात रक्षा विसर्जन न करता दोन खड्यात रक्षा ठेवून त्यामध्ये वृक्षारोपण केलं. धनगाव गावचे माजी उपसरपंच संभाजी साळुंखे यांच्या पत्नी व साहित्यभूषण म भा भोसले सार्वजनिक वाचनालयाच्या संचालिका सौ सरिता साळुंखे यांचा घोणस जातीच्या सर्पानं दंश केल्यानं मृत्यू झाला. केवळ दहा वर्षाच्या सुखी संसार, इयत्ता पहिलीच्या वर्गात शिकणारा अथर्व नावाचा एक मुलगा पदरी, या परिवारावरती दुःखाचा फार मोठा डोंगर कोसळलेला. कृष्णेच्या पात्रात रक्षा विसर्जन केल्यानं होणारा नदीचं प्रदूषण रोखावं यासाठी गावातील तरुण मंडळींनी पुढाकार घेतला.
स्वतः कुटुंबीय आणि माझे मित्रपरिवार असतील किंवा गावकरी मंडळी असतील यांच्या मोठ्या धैर्याने मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं रक्षा विसर्जनाची जी राख असते ते कृष्णा नदीत न टाकता न टाकता आम्ही जे वृक्ष आठवण म्हणून, सरिताची आठवण म्हणून आम्ही वृक्ष लागवड करून ती राख झाडाच्या भोवती ही भोवती टाकून तिची आठवण कायमस्वरूपी राहावी म्हणून एक वेगळा निर्णय आम्ही घेतला.
एस बी एन मराठीसाठी संदीप नाझरे, पलूस.